ज्योतिर्लिंगमध्ये रंगला अनोखा पालकांचा कृतज्ञता सोहळा. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांचे केले पाद्यपूजन. आज बदलत्या काळानुसार जीवनशैलीत देखील बदल होत चालले आहेत. अनेक ठिकाणी व्यस्त दिनचर्येमुळे अनेकांनी आपल्या वृद्ध आई-वडिलांना वृद्धाश्रम अथवा इतर ठिकाणी ठेवल्याच्या घटना समोर दिसून येतात. आई-वडिलांचं महत्त्व काय आहे? आई-वडिलांचा सन्मान करणं हीच खरी आपल्या आयुष्याची कमाई आहे. या संकल्पनेने प्रेरित होऊन ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल व विद्यानिकेतन माले या प्रशालेमध्ये संस्थापक शिवलिंग कळंत्रे यांच्या विचारधारेने पालकांचा कृतज्ञता व पाद्यपूजन अनोखा सोहळा पार पडला. कार्यक्रमासाठी मराठी फिल्म इंडस्ट्रीचे दिग्दर्शक विजय केरबा हे प्रमुख उपस्थित होते. त्यांनी पालक आणि विद्यार्थ्यांना आपल्या खास शैलीने व्याख्यानाचे सादरीकरण केलं. पन्हाळगडाच्या पूर्वेस माले या गावाच्या फोंडा माळावर ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूलच्या शैक्षणिक संकुलात या सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली होती. प्रवेशद्वारापासून उठावदार काढण्यात आलेली रांगोळी, प्रमुख पाहुण्यांच्या आगमनावेळी करण्यात आलेली पुष्पवृष्टी, प्रशालेत आलेल्या आपल्या पाल्यांना भेटण्यासाठी पालक वर्गांची गर्दी यामुळे एक वेगळंच वातावरण तयार झालं होतं. आई वडिलांचे आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी नाना प्रकारचे प्रयत्न केले जातात. आपली स्वतःची इच्छा आकांक्षा मनात साठवून आपल्या पाल्याच्या गरजा पूर्ण करण्याची धडपड सर्वच आई वडिलांचे असते. आपला मुलगा अथवा मुलगी भविष्यकाळातील जीवन कसे आनंदी जगतील यासाठी ते प्रयत्नशील असतात. यासाठी ते अनेक संकटांना देखील हसत हसत तोंड देतात. त्यामुळे आई वडिलांचे स्थान हे जीवनात अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या आई वडिलांचा सन्मान करणं गरजेचं आहे आणि हा सन्मान चांगले संस्कार व चांगले शिक्षण घेऊनच होऊ शकतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी चांगले संस्कार व शिक्षणाचा लाभ घेऊन आपल्या आई वडिलांची मान ताठ करावी असं मत या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे विजय केरबा यांनी व्यक्त केलं. या कृतज्ञता सोहळ्यात प्रत्येक विद्यार्थ्यांकडून आपल्या आलेल्या आई अथवा वडील अथवा अन्य नातेवाईकांच्या पाद्य म्हणजेच पायांचं पूजन करून त्यांना अभिवादन केलं. यावेळी विजय केरबा यांनी आई वडिलांचे किती महत्त्व आहे, लहानपणापासून ते आपल्या संपूर्ण आयुष्यात क्षणोक्षणी त्यांची होणारी मदत याची जाणीव त्यांनी करून दिली. पालकांनीही कोणाबरोबर कशी वागणूक करावी याचं उदाहरण दिलं. या व्याख्यानात उपस्थित सर्व पालकवर्ग व विद्यार्थी यांचे डोळे पाणावले गेले होते. त्यामुळे संपूर्ण वातावरण अतिशय भावूक बनलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत संस्थापक शिवलिंग कळंत्रे यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमासाठी मुख्याध्यापिका सविता कळंत्रे, मुख्याध्यापक सतीश रणभिसे, डी बी पाटील, राजकुमार जाधव यांच्यासह पालक, विद्यार्थी व सर्व कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एस एम कांबळे व आभार टी एन कांबळे यांनी केले. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.